नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात आणि या मैदानात कोणकोणते बैल सेमी फायनलसाठी पात्र झालेत बघूया. चला तर मग. मित्रांनो, राजा पण सेमी फायनलसाठी पात्र ठरलाय पेडगाव मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
कशी पाहिली गाडी काय आज?
आज चांगले पळाले.
आज कुणा बरं होता?
रायफल.
रायफल म्हणजे जुनी गाडी बघायला मिळाली आज, है ना?
जुनी जुनी जुनी. हा, जुनी.
गाडी स्पीड खूप लागला आज.
होय, लागले.
गाडी वेगळीच पळते दादा, है ना?
आता ते काय, आता जे बघणाराने ठरवायचं आहे आता.
हा. कितव्या गटात होता राजा?
पाचव्या.
पाचव्यात.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमी फायनल आणि फायनलला सुद्धा.
Thank you.
मित्रांनो, रायफल आणि सिकंदर सुद्धा सेमी फायनल साठी पात्र झालेत बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
बसलोय, बैल पळा गेला एक.
कशी पाहिली गाडी काय आज?
चांगली पळाली.
रायफल किती वेळात पाहिला आपला?
रायफल पाचव्यात पळाला.
पाचव्यात. म्हणजे लवकरच निघली चिठ्ठी रायफलची.
लवकरच निघाली, पळून घेतली.
है ना? आज कुणाबर होता रायफल?
घरणिकीचा राजा.
राजा बरं होता का? गाडी स्पीडच वेगळं लागतं है ना?
स्पीड लागतं. त्यांची दोघांची लय मैत्री घट्ट आहे.
चुरस लागते दोघांची लय.
दोस्ती आहे त्यांची, त्यामुळे ती लय दिवसात पळाली आज.
लय दिवसात पळाले है ना, बऱ्याच दिवसानंतर. आणि सिकंदर किती वेळात पळाला आत्ताच?
आता 50व्यात पळाला.
50. आज सिकंदर बर कोण होता?
छोटा मथुर.
छोटा मथुर.
मुंबईचा.
मुंबईचा का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
हो, बसलो आता. गटपास झाले.
कशी पाहिली गाडी काय आज?
पळाली चांगली.
गाडीला स्पीड खूप लागला आहे ना आज?
हो.
आज दोघांची पण हॅट्रिक आहे, तेजाची आणि तुमची पण.
आता बघू शेवटी नशिबानं.
नशीब आहे ना.
वरच्या हातात आहे सगळं.
किती वेळ गटात होती गाडी आज?
19व्या गटात होते.
19. लवकरच लागली गाडी आज आहे ना?
हो.
शुभेच्छा दादा तुम्हाला सेमी फायनल आणि फायनलला सुद्धा.
धन्यवाद. धन्यवाद.
मित्रांनो, बलमा सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. मित्रांनो, सुंदर सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
गोरख.
कशी पाहिली गाडी काय आज?
गाडीला गॅस होता.
गाडी पाखऱ्या बरं आहे आज आहे ना?
पण चांगला पळाला.
कितव्या गटात पाहिली गाडी?
सातव्या.
सातव्या. आज लय मोठे का नियोजन केलंय आज?
काय होईल ते होईल.
आहे ना?
त्याच्यानंतर काय.
कितव्या गटात होती आज? सातव्या. लवकरच आज गाडी निघाली, आराम भेटा आहे ना?
घरात लवकर आलो.
किती वाजता निघालेला काय?
ते निघालो, 5ला निघालो.
5ला. शुभेच्छा दादा तुम्हाला आज. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बाक्का सुरपिन सेमी फायनल साठी पात्र ठरला. भैया नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय सगळे?
हो, आता झाला गट, बसले निवांत.
कशी पाहिली गाडी काय आज?
गाडी चांगली पळाली.
गाडीला स्पीड खूप लागला आज आहे ना?
गाडी चांगलं खाल्लं.
आज गाडी गुलालातले.
ती काय सांगायला लागते.
तुम्हाला फायनल, सेमी फायनल आणि फायनलला सुद्धा शुभेच्छा.
चालते, धन्यवाद.
मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मेहबूब सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय पेडगाव मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
निवांत बसलोय.
कसं एवढं पब्लिक बघताय, कसं वाटतंय आज?
चांगलं वाटतं.
सगळ्यांची इच्छा असती आपला बैल गट तर पास करावा. आज मेहबूबनं केला, आज फायनललाही राहणार आहे ना?
राहणार, 100% राहणार. आमची अपेक्षा तीच आहे, फायनल राहावा गाडी.
हा. किती वेळ गटात होता मेहबूब का?
29व्या गटात.
29. आज कुणाबर होता?
पाळ्याचा बादल, मुंबई पाळी बादल.
हा.
तिकडचा बादल.
बादल बर होता का? गाडी स्पीड खूप लागला आहे ना?
खूप लागला स्पीड.
शुभेच्छा भाया तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, उगलेवाडीचा तेजा पण सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा. भैया नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय वर?
हो, निवांत.
किती वेळा गटात होता तेजा?
19व्या.
19. कुणाबर होता आज? बलमा संघ.
बोडोलीचा बलमा.
या आधी पण पाहिली गाडी आहे ना हे?
हो, 15 तारखेला पळाली.
कशी पाहिली गाडी काय आज?
आज चांगली पळाली गाडी.
गाडी स्पीड खूप लागला.
खूप लागली.
तुमचं पण ह्या वर्षी हॅट्रिक आहे आणि त्यांची पण आहे ना?
त्यांची. हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला आज.
Thank you, thank you.
शिरसवडीचा चंद्रपिन मित्रांनो सेम फायनल साठी पात्र ठरलाय बा. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
शुभम.
आज कुणाबर होता चंदर?
बादलबर.
बादल कुठला? सोयवाडीचा. कशी पाहिली गाडी काय आज?
चांगली पहाड.
चांगली पाहिली आहे ना? किती वेळ गटात होता?
24.
24 मध्ये का? भैया काय रे, म्हणजे अनेक जणांना वाटतं इथे येऊन गट तर पास करावं, बैलान करून धावला.
हो.
शुभेच्छा तुलाच.
Thank you.
मित्रांनो, सोयवाडीकरांचा बादल पण सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आहे तुमचं?
अमोल म्हणले, सुळेवाडी.
सोयवाडी. किती वेळा गटात पाहायला काय?
24व्या गटात बैल पळाला.
24व्या. कशी पाहिली गाडी काय आज?
छान पळाली.
हा.
मनासारखी गाडी पळाली आज.
आज कुणाबर होता बादल?
पहिलं शिरसोडी चंद्रसंग पायरा आहे आपला.
चंदर कुठला?
शिरसोडीचा चंद्र.
शिरसवडीचा. गाडी स्पीड खूप लागला आहे ना?
खूप लागला छान.
आज गाडी गुलाला तर राहायला पाहिजे.
आज गुलालाच राहा, आमची इच्छा आहे राहावी गाडी आज.
है ना? शुभेच्छा जात तुम्हाला आज. मित्रांनो, बलमा सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
हो, बसलो आता. गटपास पळाली चांगली.
कशी पाहिली गाडी काय आज? गाडीला स्पीड खूप लागला आहे ना आज?
हो.
आज दोघांची पण हॅट्रिक आहे, तेजाची आणि तुमची पण.
आता बघू शेवटी नशिबानं.
नशीब आहे ना?
वरच्या हातात आहे सगळं.
किती वेळ गटात होती गाडी आज?
19व्या गटात होती.
19. लवकरच लागली गाडी आज आहे ना?
हो.
शुभेच्छा जात तुम्हाला सेमी फायनल आणि फायनलला सुद्धा.
धन्यवाद. धन्यवाद.
मित्रांनो, सुंदर सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरला. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
गोरख.
कशी पाहिली गाडी काय आज?
गाडीला गॅस होता.
गाडी पाखऱ्या बरं आहे आज आहे ना?
पण चांगला पळाला.
कितव्या गटात पाहिली गाडी?
सातवे.
सातव्या. आज लय मोठे का नियोजन केलंय आज?
काय होईल ते होईल.
आहे ना?
त्याच्यानंतर काय.
कितव्या गटात होती आज? सातव्या. लवकरच आज गाडी निघाली, आराम भेटा आहे ना?
घरात लवकर आलो.
किती वाजता निघालेला काय?
ते निघालो, 5ला निघालो.
5ला. शुभेच्छा जात तुम्हाला आज. मित्रांनो, उगलेवाडीचा तेजा पण सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा. भैया नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय वर?
हो, निवांत.
कितव्या गटात होता तेजा?
19व्या.
19. कुणाबर होता आज? बलमा संघ.
बोडोलीचा बलमा.
या आधी पण पाहिली गाडी आहे ना हे?
हो, 15 तारखेला पळाली.
कशी पाहिली गाडी काय आज?
आज चांगली पळाली गाडी.
गाडी स्पीड खूप लागला.
खूप लागली.
तुमचं पण ह्या वर्षी हॅट्रिक आहे आणि त्यांची पण आहे ना?
त्यांची हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला आज.
Thank you, thank you.
शिरसवडीचा चंद्रपिन मित्रांनो सेम फायनल साठी पात्र ठरलाय बा. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
शुभम.
आज कुणाबर होता चंदर?
बादलबर.
बादल कुठला? सोयवाडीचा.
हा.
कशी पाहिली गाडी काय आज?
चांगली पहाडी.
चांगली पाहिली आहे ना. किती वेळ गटात होता?
24.
24 मध्ये का? भैया काय रे, म्हणजे अनेक जणांना वाटतं इथे येऊन गट तर पास करावं, बैलान करून धावला.
हो.
शुभेच्छा तुलाच.
Thank you.
मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मेहबूब सुद्धा सेमी फायनल साठी पात्र ठरलाय पेडगाव मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
निवांत बसलो.
कसं एवढं पब्लिक बघताय, कसं वाटतंय आज?
चांगलं वाटतं.
सगळ्यांची इच्छा असती आपला बैल गट तर पास करावा. आज मेहबूबनं केला, आज फायनललाही राहणार आहे ना?
राहणार, 100% राहणार. आमची अपेक्षा तीच आहे.
हा.
फायनल राहावा गाडी.
किती वेळ गटात होता मेहबूब का?
29व्या गटात.
29. आज कुणाबर होता?
पाल्याचा बादल, मुंबई पाळी बादल.
हा.
तिकडचा बादल.
बादल बर होता का? गाडी स्पीड खूप लागला आहे ना?
खूप लागला स्पीड.
शुभेच्छा भाया तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बाक्का सुरपिन सेम फायनल साठी पात्र ठरला. भैया नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय सगळे?
हो, आता झाला गट, बसले निवांत.
कशी पाहिली गाडी काय आज?
गाडी चांगली पळाली.
गाडीला स्पीड खूप लागला आज आहे ना?
गाडी चांगलं काढलं.
आज गाडी गुलालातली आहे.
ती काय सांगायला लागते.
तुम्हाला फायनल, सेम फायनल आणि फायनलला सुद्धा शुभेच्छा.
चालते, धन्यवाद.